मित्रांनो, पी डब्ल्यू डीमधील एक आदर्श अभियंता आज निवृत्त होत आहेत. म्हणजे खरं तर पी डब्ल्यू डीमध्ये आणि आदर्श अभियंता ही संकल्पना खरं तर कोणालाही मान्य नसावी. मात्र जव्हारमध्ये ज्या पद्धतीने विजय भदाणे साहेबांनी काम केलंय ते अप्रतिम आहे. आणि या जव्हारमध्ये आले त्यावेळेस सगळ्यांनाच वाटलं होतं की पुन्हा एक बळी जाईल, कारण जव्हारमध्ये काम करणे खूप कठीण असतं. मात्र विजय भदाणे साहेबांच्या वर झालेले संस्कार, म्हणजे त्यांच्या मातोश्री आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांची मुलंही आहेत, त्यांच्यावर जे संस्कार त्यांच्या वडिलांनी केले होते, म्हणजे ते जेव्हा मला प्रत्यक्ष पहिल्यांदा भेटायला आले तेव्हा त्यांनी जे सांगितलं आणि जे काही बोलले होते त्याच पद्धतीने ते आत्तापर्यंत वागले आणि जव्हारमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. म्हणजे मी खरं तर मी पत्रकारिता करताना जव्हारमध्ये एकही साहेब असा माणूस सोडलेला नाही अधिकारी तर ज्याच्या विरुद्ध मी लिहिलेलं नाही. तुमच्या विरोधात खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण ते खरं तर मला अपयश आलं आणि म्हणून तुमचा खास मी सत्कार करायला आज जव्हारमध्ये आलेलो आहे. पी डब्ल्यू डीमधला आदर्श अधिकारी कसा असावा किंवा सगळ्यांना सांभाळून घेऊन त्यांनी काम कसं करावं याचं उत्तम उदाहरण विजय भदाणे साहेब आहेत. त्यांच्या पुढील आयुष्यास आणि चांगल्या कारकिर्दीस माझ्या मनापासून शुभेच्छा. साहेब, धन्यवाद.